Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, स्वामी हसतात, स्वामी बोलतात, स्वामी हसतात, स्वामी बोलतात आणि आपली भक्ती खरी असेल तर स्वामी सदैव आपल्यावर कृपाही करतात. म्हणूनच स्वामींना फक्त एकच सांगावे, जोडून या दोन्ही कर चरणी ठेवी याला माथा, जोडून या दोन्ही कर चरणी ठेवी याला माथा, परिसावी विनंती माझी सद्गुरुनाथा, परिसावी विनंती माझी सद्गुरुनाथा. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामींचा एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर 3 फोटो दिसत असतील, त्यापैकी फक्त एक फोटो तुमच्यासाठी निवडायचा आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की स्वामी सगळ्या फोटोंमध्ये एकसारखेच दिसतात. अगदी बरोबर आहे, स्वामी सगळ्या फोटोंमध्ये, सगळ्या मूर्तीमध्ये सारखेच दिसतात. इतकंच काय, आपल्यासमोर फोटो नसला, फक्त डोळे बंद करून आपण स्वामींना आठवलं तरीही स्वामी आपल्यासमोर येऊन उभे राहतात. पण तरीही एखादं रूप आपल्या मनाला भावतं आणि त्या रूपासमोर आपण सगळं काही व्यक्त करत असतो, आपलं दुःख, आपलं सुख. आणि म्हणूनच तशाच पद्धतीचा एक फोटो तुम्हाला निवडून तुमचं दुःख व्यक्त करायचं आहे आणि मग त्यावर स्वामी तुम्हाला काय सांगतात हे जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक फोटो निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सांगायला सुरुवात करते. तर ज्यांनी 3 नंबरचा फोटो निवडला त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे तू आमचा भक्त आहेस, मग तुझी जबाबदारी ही पूर्णपणे आमच्यावर आहे. कारण जो भक्त नितांत श्रद्धा ठेवून सदैव आमचे स्मरण करतो त्याच्यापर्यंत आम्ही स्वतः जातो. म्हणूनच तू आमचा सेवेकरी झाला, पण ते आपोआप नाही तर आम्ही घडवून आणलेली ती एक प्रक्रिया आहे. हा निव्वळ योगायोग नसून आम्ही जाणून बुजून घडवून आणलेली एक माया आहे. म्हणूनच जेव्हा शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी होती ना, तेव्हा गुरुच त्याच्या शोधात त्याच्यापर्यंत पोहोचतो. जसं कमळ फुललं की भुंग्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, पाणी 100 अंशापर्यंत तापलं की त्याची वाफ बनवावी लागत नाही, तर ती आपोआप होते. तसंच शिष्य भक्तीत परिपक्व झाला की गुरुलाच त्याच्यापर्यंत जावंच लागतं, शिष्याला तिथपर्यंत जाण्याची गरज नाही. शिष्याची योग्यता सिद्ध झाली की गुरु त्याला नाकारू शकत नाही आणि त्याच्यावर कृपा केल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणूनच तुला एकच सांगतो, तुझी योग्यता सिद्ध व्हावी असं तुला वाटत असेल तर तुझी योग्यता सिद्ध करताना तुझ्या विश्वासाची खरी परीक्षा होत असते. म्हणूनच दुःख आलं तर खचू नकोस आणि संघर्ष वाट्याला आला म्हणून मागे हटू नकोस. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेवून एक एक पाऊल पुढे टाकत राहा आणि हळूहळू का होईना पण चालत राहा. मग अशा कठीणातल्या कठीण वाटेवर आम्ही तुझी साथ देऊन तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी एक नंबरचा फोटो निवडला त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात, अरे तुझ्या आजूबाजूला कितीही गोतावळा असू दे, पण त्या गोतावळ्यातून तुला गरज लागल्यानंतर पळ काढणारे आणि वाईट काळात तुला टोमणे मारणारे भेटणार म्हणजे भेटणारच. म्हणून तुला सांगतो, जर तुला वाईट काळात कोणी साथ देणार असेल ना तर तो तुझा गुरु आहे. कारण ज्याच्यावर गुरुची कृपा होते तो प्रत्येक संकटावर मात करून पुन्हा उभं राहण्याची हिंमत ठेवतो आणि ही हिंमत त्याला त्याच्या गुरुकडून प्रदान होत असते. आणि तुझा गुरु आम्ही आहोत. म्हणूनच तुला सांगतोय, गुरु करा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. पण ही गुरुची कृपा नेमकं कशी होते हे देखील तुला समजतच नाही. तर ऐक, गुरुची कृपा म्हणजे नेमकं काय? अरे तुझ्या आयुष्यात येणारी संकटे आपोआप न कळत टळून जातात ना, तर त्यावेळेस टळून गेलेलं संकट म्हणजे गुरुकृपा. वाहन चालवताना खाली पडता पडता तू स्वतःला सावरतो ना, तेव्हा ते सावरणारे हात म्हणजे गुरुकृपा. एक वेळेस जेवणाचे वांदे असताना जेव्हा दोन वेळेचं पोटभर अन्न तुला मिळतं ना, तेव्हा ते मिळालेलं अन्न म्हणजे गुरुची कृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद तुझ्यामध्ये येते ना, ती ताकद म्हणजे गुरुची कृपा. जेव्हा सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा जिद्द निर्माण होते आणि नवीन काहीतरी करून दाखवण्याची तुझ्यामध्ये जी जिद्द निर्माण होते ना, ती जिद्द म्हणजे गुरुची कृपा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा मार्ग म्हणजे गुरुची कृपा. अरे तुला तुझ्या गुरुची ओढ लागते, भेटण्याची इच्छा प्राप्त होते म्हणजे देखील गुरुकृपा, अर्थात आमचीच कृपा. म्हणून तुला सांगतोय, तू घाबरू नकोस, तू भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत.
स्वामी भक्त हो, ज्यांनी 2 नंबरचा फोटो निवडला त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात, काही लोक अशीच असतात, तुझ्या आजूबाजूला काही लोक अशीच असतात, वाटेल तेव्हा बोलतात, वाटेल तेव्हा तुला टाळतात, वाटेल तेव्हा तुला जवळ करतात आणि वाटेल तेव्हा तुला दूरही लोटतात, वाटेल तेव्हा तुझ्यावर प्रेम करतात आणि वाटेल तेव्हा तेच प्रेम नाकारतात, वाटेल तेव्हा तुझा हात धरतात आणि वाटेल तेव्हा तुझी साथही सोडतात. तरीही तू मात्र सगळं काही डोळ्यासमोर असून त्यांच्याजवळच घुटमळत असतो, फक्त एका आशेवर. आणि ती आशा म्हणजे की आज ना उद्या त्या लोकांना तुझी किंमत कळेल. अरे पण तुझी ही अपेक्षा करणंच मुळात चुकीचं आहे. तू का म्हणून अशांसाठी तुझा वेळ वाया घालवतोस आणि स्वतःची किंमत आणखी शून्य करून घेतोस? त्यांना फिकरच नसते कशाची, ना कोणाच्या अश्रूंची, ना कोणाच्या भावनांची, ना कोणाच्या अपेक्षांची, ना कोणाच्या अस्तित्वाची आणि ना कोणाच्या जीवाची. हे बघ, कितीही चांगली गाडी ओढली तरीही घोड्याला चाबकाचे फटकारे चुकत नसतात. झाडांनी कितीही चवदार गोड फळं दिली ना तरीही दगडांचा मार मात्र त्यांना कधी चुकत नसतो. तसंच तू कितीही चांगली व्यक्ती बनण्याचा प्रयत्न केला तरीही लोकांच्या टीकेमधून तुझी सुटका होऊ शकत नाही. म्हणून अशा लोकांचा फार विचार करून तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुला चांगलं बनायचंच असेल तर तू आमच्या नजरेत बन. योग्य ते कर्म करून आमच्या नजरेत योग्यता प्राप्त झाली की तुला ह्या जगाची फिकीर करण्याची गरजच नाही. आणि मग अशा वेळेस आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचे स्वामी संदेश तुम्ही ऐकले असतील तर आजच्या संदेशामधून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळाली आहे की खरंच बऱ्याचदा आपण असंच करत असतो. ह्या जगाच्या पाठीवर वावरत असताना काही लोक आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्यात काही गैर आहे असं नाही. पण जेव्हा आपल्याला डोळ्याला दिसतं, आपल्या मनाला सतत जाणवतं की एखादी व्यक्ती आपला फक्त कामापुरता उपयोग करून घेत आहे, या व्यतिरिक्त तिच्या मनात आपल्याबद्दल कुठलीही आपुलकी नाही, तेव्हा त्या व्यक्तीपासून दूर जाण्यातच शहाणपण आहे. कारण अशा व्यक्तीसाठी आपण प्राण जरी अर्पण केले तरीही त्या व्यक्तीला आपली किंमत राहणार नाही. आणि जर कुणाच्या पुढे पुढे करायचंच म्हटलं ना तर स्वामी आहेत. स्वामींच्या पुढे पुढे करण्याची गरज पडत नाही. स्वामींना फक्त नमस्कार करायचा.
स्वामींची अपेक्षा फक्त एवढीच असते की त्यांच्या भक्तांनी त्यांचं नामस्मरण करायचं, त्यांच्याशी प्रामाणिक राहायचं. आणि जो भक्त स्वामींशी प्रामाणिक राहतो, त्यांच्या नजरेत चांगलं बनण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या मार्गावर चालतो, अशा व्यक्तीच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतात. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला, तुम्ही यातून काय बोध घेतला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला संदेश तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.